हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू सणांपैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती. तर हा सण देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो आणि तब्बल 5 वर्षानंतर यंदा मकर संक्रांत जी आहे तर ती 14 जानेवारीला आलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला यंदा मकर संक्रांती ही 14 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी साजरी करायची आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला संक्रांती असं म्हटलं जातं. जानेवारी महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल आणि त्या दिवसाला मकर संक्रांती असं म्हणतात. 2025 मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तर हा सण दरवर्षी कधी 14 जानेवारीला तर कधी 15 जानेवारीला साजरा केला जातो आणि या मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचे कारण म्हणजेच सूर्याची होणारी हालचाल. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग हा तयार होत आहे आणि 14 जानेवारीला संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा खरमास संपेल आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी काही नियमांचं पालन करणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तर यंदा मकर संक्रांत जी आहे तर ती कशावर आलेली आहे, या दिवशी कोणता रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे, म्हणजेच आपल्याला कोणत्या रंगाचे कपडे हे चुकून सुद्धा परिधान करायचं नाही आहेत, तसेच कोणत्या रंगाचे हे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत, संक्रांतीचं वाहन काय आहे, वस्त्र कोणतं आहे, पूजाविधी काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजा सूर्यदेव हा शनीच्या मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला जल देऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याचा स्वामी ब्रह्म आहेत आणि या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणं हे विशेष फलदायी असतं. पितळाच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्यामुळे पापांचा नाश होतो, तर शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त होतं. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती सुद्धा नांदत असते. दरवर्षी मकर संक्रांत ही नवीन वाहन आणि नवीन रंगाचे वस्त्र परिधान करून येत असते.
तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचं नाहीयेत, अशी पद्धत अगदी पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. तर ती संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, कोणता रंग जो आहे तो आपण वर्ज्य करत असतो आणि यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. तर त्यामुळे आपल्याला यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी वर्ज्य मानली जाते, म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी चुकून सुद्धा तुम्हाला नेसायची नाहीये. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्यामध्ये हा रंग वापरला जातो, पण यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही चुकून सुद्धा नेसायची नाहीये. तर हा पिवळा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही रंगाची कपडे किंवा साडी ही परिधान करू शकता, पण असे 5 रंग मी तुम्हाला सांगणार आहे, तर हे तुम्ही या दिवशी अवश्य परिधान करा, त्यामुळे तुम्हाला अनेक शुभ फळ हे प्राप्त होईल. तर त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग. आता काळा रंग हा आपल्याला का परिधान करायचा आहे, तर पहा, हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अतिशय अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा देवकार्यामध्ये आपण काळा रंग हा वापरत नाही, पण मकर संक्रांती हा एकमेव सण असतो की ज्या दिवशी आपण काळा रंग हा आवर्जून घालतो. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी ही अवश्य नेसू शकता. त्यामुळे चुकूनही मनामध्ये अशी शंका आणू नका की काळा रंग हा अशुभ आहे आणि त्यामुळे या दिवशी आपण काळा रंग परिधान करू शकत नाही, कारण मकर संक्रांतीला आवश्यक रंगाचे कपडे हे परिधान केले जातात. यानंतर पुढचा रंग जो आहे तर तो म्हणजे हिरवा रंग. तर तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. हिरवा रंग हा सुवासिनीचा रंग आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे तुम्ही या रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. दुसरा रंग म्हणजे तो लाल रंग. तर हा लाल रंग सुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. शुभ कार्यासाठी सुद्धा लाल रंगाचे वस्त्र हे वापरलं जातं. पूजा असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो, तर यासाठी चौरंग किंवा पाटावरती लाल रंगाचे वस्त्र आपण परिधान करत असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी या रंगाची साडी किंवा कपडे हे परिधान करू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रसन्नतेचा प्रतीक मानला जातो आणि हा रंग स्त्रियांना नेहमी आकर्षित करतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन सुद्धा खूप प्रसन्न होतं आणि एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी आहे तर ती आपल्याला मिळत असते आणि या गुलाबी रंगामुळे सुख समाधान सुद्धा येत असतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे या गुलाबी रंगाचं एक सुद्धा आगळं वेगळं असं महत्व आहे आणि म्हणूनच तुम्ही या रंगाचे कपडे सुद्धा या दिवशी परिधान करू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. तर हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्यामुळे तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर ती तुम्ही परिधान करू शकता. तर हे 5 शुभ रंग जे आहेत तर या रंगाचे कपडे तुम्ही या मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकता. जर तुमच्याकडे या रंगाच्या साड्या किंवा या रंगाचे कपडे नसतील तर तुम्ही इतर रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू शकता. फक्त आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
तसेच या मकर संक्रांती निमित्त नवीन बांगड्या सुद्धा भरल्या जातात. 99% स्त्रिया नवीन बांगड्या या makar sankrati निमित्त भरत असतात आणि या बांगड्या भरताना सुद्धा आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या या शुभ आहेत ते आपण आता पाहूयात. तर बघा, सौभाग्यवती महिला बांगड्या या भरतच असतात आणि महिलांच्या 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्याला हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान शृंगार करून ओसायला जातात आणि हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे महिलांना हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या या घालायच्याच आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बांगड्या घालताना महिलांनी लक्षात ठेवायचं आहे की आपल्या उजव्या हातामध्ये एक बांगडी जी आहे तर ती जास्त घालायची आहे. म्हणजे उजव्या हातामध्ये 7 आणि डाव्या हातामध्ये 6 अशा बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या दिवशी चुकूनही तुटकी म्हणजे टिचकलेली जी बांगडी असते तर ती हातामध्ये अजिबात घालू नका. तसेच बाजारामध्ये वेगवेगळ्या मेटलच्या बांगड्या सुद्धा मिळतात, तर अशा मेटलच्या बांगड्या सुद्धा चुकूनही या दिवशी घालू नका. बऱ्याच महिला या रंगीबेरंगी प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या या जास्त प्रमाणामध्ये वापरतात, पण अशा सणाच्या वेळी आपण मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या या चुकूनही घालू नका. या दिवशी तुम्ही सोन्याच्या किंवा काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये घालण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर संक्रांतीच्या वेळी सर्वात जास्त महत्त्व लाखेच्या बांगडीला असतं आणि या दिवशी तुम्ही आवर्जून लाखेची एक का बांगडी होईना ही अवश्य घालावी. सौभाग्यवती स्त्रिया लाखेच्या बांगड्या किंवा याला लाखेचा चुडा असंही म्हणतात तर तो अवश्य घालतात. तर हा लाखेचा चुडा जास्त वेळ टिकत नाही, तो फक्त एक दिवसासाठीच घातला जातो आणि एक दिवसच हातामध्ये तो टिकतो. पण या लाखेच्या चुड्याला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच या संक्रांती निमित्त हळदी कुंकू केलं जातं. कोणी संक्रांतीच्या दिवशी करतात तर कोणी संक्रांत झाल्यावरती आपल्या वेळेनुसार हे हळदी कुंकू करत असतात. तर तुम्ही 26 जानेवारी पर्यंत हळदी कुंकू कधीही करू शकता. तसेच संक्रांती निमित्त 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरणान सुद्धा केलं जातं, तर हे बोरणान सुद्धा तुम्ही 26 जानेवारी पर्यंत करू शकता. बोरणान हे लहान मुलांचं केल्यामुळे मुलांना लागलेली वाईट नजर, नकारात्मकता ही मुलांची नष्ट होते, त्यामुळे मुलांचे दोष कमी होतात. तर यासाठी बोरणान जे आहे तर ते केलं जातं. तर हे सुद्धा तुम्ही 26 जानेवारी पर्यंत करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.